सेव्ह लाईफ फाउंडेशन सामाजिक संस्था Amravati तर्फे निकिता रमेश वानखडे, राहणार राजुरा, तालुका चांदूर रेल्वे यांच्या गळ्यात गाठ येऊन कॅन्सर झाला होता. घरची परिस्थिती अत्यंत नाजूक असून सेव्ह लाईफ फाउंडेशन सामाजिक संस्थेतर्फे अक्षय वानखडे, मुलीचा भाऊ, यांच्याकडे 9,000 रुपयाची आर्थिक मदत सोपविण्यात आली. तसेच संकल्प फाउंडेशनचे नितीन कदम यांनी कॅन्सरचे फ्रीमध्ये ऑपरेशन करून देण्यासाठी मोलाची मदत केली. मदत करताना सेव्ह लाईफ फाउंडेशनचे संस्थापक अमर कडू, सचिव गौरव नाखले, शेषराव नेमाने, मुकेश मंडपे, सुमित मंडपे आदी उपस्थित होते.
राजुरा गावात ग्रस्त होती. मी खूप जणांना मदत मागायसाठी फिरलो, पण कुणीही मला मदत केली नाही. अशातच सेव्ह लाईफ फाउंडेशन संस्था धामणगाव, Amravati याच्याकडून मला 9,000 रुपयाची मदत झाली आणि अमर भाऊ त्यांचे संस्थापक संयोजक आहे, त्यांनी मला स्वतः चांदूर रेल्वेमध्ये बोलावून त्यांनी मला 9,000 रुपयाची माझ्या बहिणीसाठी मदत केली.
सामाजिक संस्था.
मी त्यांचे संस्थेचा आणि त्यांचे सर्व मनापासून आभार मानतो.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha News, Amravati.